नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, एका 51 वर्षीय सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्रीचे सोमवारी सकाळी हृदयविकाराने दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम करणारी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री कल्पना रंजनी यांचे निधन झाले. वयाच्या 51व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले आहे. हैदराबाद येथील खासगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मावळली. ठाणे चल्ला निजाममधील त्यांच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. लोकप्रिय अभिनेत्री उर्वशी आणि कलारंजनी हे त्यांचे भावंड आहेत. बालकलाकार म्हणून त्याने आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.